Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दसरा गुरुवारी म्हणजेच 2 ऑक्टोबर 2025 रोजी साजरा करण्यात येणार आहे. हिंदू धर्मात दसरा या सणाला फार महत्त्व आहे. भारतात दसरा हा सण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. हा सण असत्याचा पराजय आणि धर्माचा विजय याचं प्रतीक आहे. दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. या दिवशी भगवान रामाने रावणाचा वध केला होता आणि माता सीतेला परत आणले होते, म्हणून हा सण रावण दहन म्हणून देखील साजरा केला जातो. दसऱ्याला विजयादशमी असे सुद्धा म्हटले जाते. तसेच देवी दुर्गेने देखील 9 दिवसाचे युद्ध करून महिषासूर राक्षसाचा वध दसऱ्याच्या दिवशी केल्याने हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून पाहिला जातो. दसऱ्याला सोनं म्हणून आपट्याची पानं एकमेकाला दिली जातात. दसरा हा सण संपूर्ण भारतात वेगवेगळ्या स्वरूपात साजरा केला जातो. उत्तर भारतात रामलीला आणि रावण दहन, पूर्व भारतात दुर्गापूजा आणि विसर्जन, दक्षिण भारतात आयुध पूजा आणि विद्यारंभ. या दिवशी पूजेचा मुख्य मुहूर्त दुपारी 2:09 पासून 2:56 पर्यंत असेल. तसेच दुपारी 1:21 पासून ते दुपारी 3:44 पर्यंत सुद्धा तुम्ही पूजाही करू शकता. तसेच रावण दहनासाठी प्रदोष काळ सर्वात शुभ मानला जातो. सूर्यास्ताची जी वेळ असते म्हणजे सायंकाळी 6:05 पासून रावण दहनाची सुरुवात करता येईल. दसऱ्याच्या दिवशी अस्त्र शस्त्राची पूजा, महिषासुरमर्दिनी माता दुर्गाची आराधना आणि श्रीरामाची पूजा केली जाते. या दिवशी सुरू केलेली नवीन कार्य यशस्वी होतात. शस्त्र हे धैर्य आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. शस्त्रपूजेच्या दिवशी राजा आपल्या राज्याची सीमा ओलांडतो. ते प्रगतीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी पूजा केल्याने विजय, धैर्य, यश आणि समृद्धी येते. घरातील कलशातील पाणी पूजेनंतर सर्वत्र शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. नवरात्रात ज्या ठिकाणी देवीची पूजा केली जाते तिथे रात्रभर तुपाचा दिवा लावल्यास घरात सकारात्मकता वाढते. पंचांगानुसार यावर्षी दसरा हा पूर्ण दिवस रवियोग असल्याने जीवनात सकारात्मकता येते. याचबरोबर सुकर्मा योग, त्याचबरोबर धृती योग सुद्धा निर्माण होत आहे. दसरा तिथीला सिद्ध मुहूर्त मानला जातो. याचा अर्थ की कोणताही मुहूर्त पाहून सर्व शुभ कार्य करता येतात. असं म्हटलं जातं की दसऱ्या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केली तर त्याचा प्रभाव जो आहे तो वर्षभर राहतो. आणि म्हणूनच आपल्याला दसऱ्याच्या दिवशी सकाळी उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा, सुख, समृद्धी, ऐश्वर येईल. आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.
दसऱ्याच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. घरातील देवांची आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. तसेच घराला आंब्याच्या पानांनी आणि झेंडूच्या फुलांनी तोरण लावायची आहेत. दसऱ्याच्या दिवशी झेंडूच्या फुलांना फार महत्त्व असते. गाडीला, घराला, दुकानांना झेंडूची माळा लावल्या जातात. घरातील महिला देवीसाठी 9 दिवसाचे उपवास करतात. देवी दुर्गा सप्तशतीचे पारायण करतात आणि दशमीच्या दिवशी गोड नैवेद्याचा स्वयंपाक बनवून देवीला नैवेद्य दिला जातो आणि उपवास सोडला जातो. तसेच देवी श्री महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली यांची पूजा दसऱ्याला केली जाते. म्हणजेच धनाची, ज्ञानाची आणि शक्तीची पूजा केली जाते. धनाची पूजा म्हणजे माता लक्ष्मीची, ज्ञानाची पूजा म्हणजे वही, पाटी, पुस्तके, यंत्रे इत्यादी आणि शक्तीची पूजा म्हणजे शस्त्राची पूजा म्हणजेच महाकालीची पूजा केली जाते. त्याचबरोबर प्रभू श्री रामचंद्र आणि श्रीहरी विष्णूंची पूजा सुद्धा केली जाते. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकता. त्यांना हळद, चंदन, त्याचबरोबर पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आणि तुळशीचं पत्र आवर्जून अर्पण करताना आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्यामध्ये तुम्ही गंगाजल किंवा गोमूत्र टाकून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला एक चमचाभर हळदसुद्धा टाकायचं आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला आंब्याच्या पानाने आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने या सर्व जागा ज्या आहेत त्या व्यवस्थित पुसून घ्यायच्या आहेत. जेव्हा असं हे हळदी टाकलेलं पाणी आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर, मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडत असतो तर त्यामुळे आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेली जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. योगायोगाने दसरा आला आहे गुरुवारी आणि म्हणून आवर्जून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं. उंबरठा हे माता लक्ष्मीचं स्थान मानलं जातं आणि जेव्हा आपण उंबरठ्यावर हळदीचं लेपन करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. आता उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून झाल्यानंतर आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा हळदीनेच एक स्वस्तिक काढून घ्यायचं. स्वस्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्यात, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. तसेच स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं आणि माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत.
आता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची, तसेच 2 शमीची पत्रसुद्धा टाकायची आहेत. दसऱ्याच्या दिवशी ज्याप्रमाणे आपट्याच्या पानांना महत्त्व आहे त्याच एवढं जे आहे शमीच्या झाडाला आणि शमीच्या पत्रांना सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. घरामध्ये शमीचे झाड लावल्याने सुख, शांती, समृद्धी येते आणि पैशाची कमतरता भासत नाही. पुराणानुसार भगवान श्रीरामाने लंकेवर विजय मिळवण्यापूर्वी शमीच्या झाडाची पूजा केली होती. तसेच महाभारत काळात पांडवांनी अज्ञातवासात आपली शस्त्रे शमीच्या झाडावरच लपवून ठेवली होती, ज्यामुळे या झाडाचे महत्त्व वाढले आहे. आणि म्हणूनच आपल्याला या तांब्याच्या कळशामध्ये 2 शमीची पत्रही टाकायचे. जेव्हा असं हे शमीची पत्र आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवत असतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे येत असतं. तर आता आपल्याला हा कळश जो आहे, जेव्हा आपण बाहेरनं आतमध्ये येतो तर जी आपली उजवी बाजू आहे तिथे हा कळश ठेवायचा आहे. कळश डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडीशी फुलांची पाकळ्या ठेवा आणि त्यावर आपल्याला हा कळश ठेवायचा आहे. त्याचबरोबर एक दिवासुद्धा आपल्याला त्या कळशाच्या बाजूला ठेवायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही कणकेपासून दिवा तयार करू शकतात की अगदी मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं. तर नसेल गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची. असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि तो दिवासुद्धा थोड्याशा फुलाच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावर आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्याचबरोबर दसऱ्याच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण हे लावायचं आहे. जेव्हा असं हे तोरण आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावतो तर त्यामुळे जो पण व्यक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करतो त्याच्यासोबत केवळ सकारात्मकताच प्रवेश करते, कोणतीही वाईट शक्ती किंवा वाईट गोष्ट आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर दसऱ्याच्या दिवशी आपट्यांच्या पानांना सुद्धा खूपच सोन्यासारखं महत्त्व आहे. म्हणून आपल्याला काय करायचं, आपट्याच्या झाडाची जी फांदी असते, अगदी छोटीशी फांदी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला दोरीच्या सहाय्याने लटकवायची. जेव्हा अशी ही आपट्याच्या झाडाची आपण फांदी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावत असतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये समृद्धीही येत असते, कारण आपट्याचे झाड हे समृद्धी आणि धन संपदाचे प्रतीक आहे. दसरा हा 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक असल्यामुळे या दिवशी आपण जी सेवा किंवा उपाय करतो त्याचा प्रभाव जो आहे तो वर्षभर राहतो. तसेच आपल्याला एक हळदीने स्वास्तिक जे आहे ते आपल्या देवघराच्या पाठीमागे जी भिंत असते त्यावर सुद्धा बनवायचं आहे. त्या स्वस्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या. तसेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा आपल्याला हळदीने एक स्वास्तिक बनवून घ्यायचं. त्या स्वस्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्यात, कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये साक्षात माता अन्नपूर्णेचा वास असतो. त्याचबरोबर आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चमचाभर हळद टाकायची आणि आंब्याच्या पानाने आपल्याला हे जे जल आहे ते आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, दोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. तर दसऱ्याच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय जे ते आवर्जून प्रत्येकाने करायचे आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय माता दी.